लातूर शहरामध्ये काल जो झालेला पाऊस होता, दोन ते अडीच तास पाऊस होता, त्याचे जे परिणाम आहेत ते अद्यापही तसे पाहायला मिळतील. आपण आता सध्या इस्लामपुरा या भागातील एका घरात आहोत. काल झालेला जो पाऊस, त्या पावसामुळे झालेले हे नुकसान बघा. कालपासून फक्त पाणी काढण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. ह्या या भागातील अनेक घरात जवळपास एकशे वीस घरामध्ये अशी स्थिती निर्माण झालेली आहे. पाऊस तुफान होता. लातूरमधलं इस्माईलपुरा असेल, कॉईलनगर असेल, तेली गल्ली असेल, यासारख्या अनेक भागांतील घरांमध्ये पाणी गेलं होतं. याच भागात एकशे वीस घरामध्ये पाणी होतं आणि हे पाणी काढण्यासाठी नागरिक रात्रभर प्रयत्न करत आहेत. बरेच जण रात्रभर झोपले नाहीत, कारण त्या घरांमध्ये काही हेच नाही राहिलं. आता इथं बघू शकता की पूर्णच्या पूर्ण घरात पाणी आहे. जे किचन आहे त्यांचं पाण्यात होतं. रात्रभर हे पाणी काढलेलं आहे. साहित्य वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि ही स्थिती लातूरमध्ये अनेक घरात होती. ही जी पूर्ण गल्ली आहे, या गल्लीतील अनेक घरांमध्ये अशी स्थिती आहे की या घरात पाणीच पाणी गेलेलं आहे आणि नागरिक याच्यातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत.
तीन चार वर्षापासून हे चालू आहे. वरून पाणी जर आलं तिकडून, ते काजीच्या इकडून वरून जे पाणी सुटलं की तिथले नाले वगैरे बंद केलेले आहेत पाठीमागले, आणि इथले बी नाले छोटे नाले आहेत इथले आणि गटारी ब्लॉक आहेत. आणि पाठीमागला रिंग रोडचा मोठा जे हे आहे ते तिथं त्याने ते हे ठेवलेत, म्हणजे ते पाणी जाय जाण्यासाठी तिथून हे नाही जास्त प्रवाह. आणि बाकीचं रात्रीचं जे पाणी होतं लोकाच्या घरात अक्षरशः कमरे एवढं पाणी होतं घरात, आणि लोकांनी मोटरीनं पाणी काढले बाहेर आणि त्यांचं पूर्ण खाण्यापिण्याचे जे साहित्य पूर्ण भिजून हे झालेलं आहे आणि लोक पूर्ण रातभर हे झालेत. आणि नगरपालिकाने इकडं लक्ष द्यावं आणि अजून तर कुणी आलं नाही,
काय प्रशासनाच्या वतीने आपल्याला काय अपेक्षा आहे?
त्यांनी इकडे येऊन लक्ष द्यावं, पूर्ण इकडं बघावं त्यांचं ते काय आहे, त्यांचं भिजले हे ते लोक पूर्ण रातभर झोपले नाहीत, त्यांच्या खाण्यापिण्याचे वांदे आहेत. आता त्यांनी खायचं कसं, काय करायचं, त्यांनी बघ येऊन इकडं हे करावं, त्यांनी लक्ष द्यावं इकडे.
कालचा पाऊस कमीत कमी दोन ते अडीच तास पाऊस होता. त्या पावसामध्ये खूप काही नुकसान झाले. गोरगरिबाच्या घरामध्ये खाण्यापिण्याचे अन्नधान्य पूर्ण नुकसान झालेलं आहे. आणि परत कसं आहे, आत्तापर्यंत बी पाणी काढतील लोक, गोरगरीब आहेत, ज्याच्या काही परिस्थिती नसताना बी आत्तापर्यंत पाणी काढत आहेत. आणि पाणी काढल्यानंतर चिखल वगैरे आता सगळं राशन पाणी सगळं त्यांचं असं उदनाश झालेलं आहे. आणि एक मला वाटतं की शासनानं काही ना काही गोरगरिबांना मदत करावी.
मालनबी पठाण आम्ही. आमच्या घरात लय पाणी गेलं, लय पाऊस जोरात होतं, सगळं राशन पाणी सगळं भिजलं आहे माझं. सगळ्या घरात पाणी उपसून उपसून बेजार झालो आम्ही. मोटर लावून पाणी काढलं तरी पाणी लिगना झालं होतं आमचं. तरी रात्रभर पाणी होतं घरात, आम्ही रात्रभर बसलो. पुन्हा सकाळी पाणी गेल्यावर चिखल झाला आहे, सगळा चिखल राहिला आहे घरात. त्याच्यामुळं आम्हाला काय भेटलं तर आम्हाला यांनी ते करावे.
शासनाकडून मदतीची अपेक्षा आहे.
मदती अपक्षा पाहिजे आम्हाला. आमची मुसीबत जास्त आहे, परेशानी हटवावी जरा.
लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यामध्ये जो पाऊस झाला त्या पावसामुळे अंतर्गत रस्त्यावरील जे तीन पूल आहेत ते पाण्याखाली गेले होते. वाहतुकीसाठी ते पाच तास ठप्प होती वाहतूक त्या भागातील. आणि लातूर शहरामध्ये तर काल अडीच तासामध्ये शहरात येणारे जे मुख्य चार रस्ते आहेत, अंबेजोगाई रोड असेल, बार्शी रोड असेल, नांदेड रोड असेल, या भागामध्ये वाहतूक ठप्प झाली होती आणि पाणीच पाणी सगळीकडे असल्याकारणानं प्रशासनाला हे पाणी काढून देण्यासाठी प्रयत्न करावे लागले. मात्र पाण्याचा जोर इतका होता त्याच्यासाठी पाणी ओसरण्याची वाट बघावी लागली. नागरिक आता ही सगळी साहित्य बाहेर काढतायत, घर स्वच्छ करण्याच्या कामाला लागले आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.